ओ शेठ, अहो समजवा त्याला, लय भाव खातोय तो.
अरे प्रत्येक उमेदवाराला विचारतोय काय काम केलं सांगा, आता काय उत्तर द्यायचं त्याला?
प्रत्येकाला विचारतोय, तू पक्ष नाही ना बदलणार?
मी तर आता पक्ष बदलणार होतो, तिकीट दिलं नाही म्हणून. आता सही बोंब केली ना त्याने.
आता काय खरंच कामं करायची का काय आम्ही?
मला विचार होता, 5 वर्ष निवडून आल्यावर गायब नाही ना होणार? हा, ओ आप्पा, सांगा समजून. आम्हाला सगळं
तुमच्या आईला तुमच्या, अरे आपण सगळे एकाच टाईपचे आहेत ना, मग आपण ठरवू ना आपला पॅटर्न.
आप्पा, अहो तुम्ही घ्या ना त्याशी बोलून. आईला भाव देतोय ना तर लय भाव खायला लागलाय तो.
अहो आमचं तर सोडा हो, तुमच्या पक्षावर पण टीका चालू केली आता त्यांनी.
ए यार थांब, बोलवलं ना त्या छाटछूट कॉमन मॅनला, आल्यावर बघू काय बोलतोय.
आला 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 हेकण्यांनो, तुमच्या सगळ्यांचा बाप आला. मतदार आलाय मतदार. ए मिशी साईडला हो रे. ए 32, नमस्कार नेते.
ए दया, उठ, बसू दे त्याला.
ए तू हो तिकडं, त्याला सांगतोय आचारसंहिता चालू झाली, तुम्ही सगळे पण आता सामान्यच आहे.
ए मतदार, जास्त भाव नाही खायचा, मतदानाच्या दिवशी शिस्तीत आम्हाला वोट करायचं.
अरे कोण आहे तू?
5 वर्षात आमच्या सोसायटीत तरी आला का? तोंड वर करून सांगतोय.
आलोय, सोसायटीत पैसे वाटलेत, दिवाळीचा बोनस पण दिलाय आणि ओवाळणी म्हणून नजरांना पण दिलाय.
ए नजराना, असे नजराने घेऊन लोक विसरून जातात कोणी दिलाय तो. आता जो करल काम आम्ही त्याचंच घेऊ नाम.
आणि तुम्ही दोघं ठेवणार आहे का जिवंत लोकशाही?
अयो, ह्यांनी तर पब्लिक पॉवर अंडर एस्टिमेट केली.
मग आपण दाखवून देऊ ना आपली ताकद.
ए तू फक्त ना वोट टाकायचा, सरकार कोणाचं येणार ना ते आम्ही लोक ठरवणार.
आप्पा, यावेळेस मी फक्त व्होट नाही टाकणार हो, काम नाही केलं ना नोटा दाबीन नोटा. यावेळी आपला पॅटर्नच वेगळा आहे, गृहीत धरू नका. यावेळीची निवडणूक झेपायची नाही तुम्हाला. आप्पांची कृपा. ए गाणे चल रे.